shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. ओबीसीच्या जातीय मुद्द्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर आरोप केल्याच्या निषेधार्थ भाजप युवा मोर्चाच्या वतीने काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे तेलीखुंट येथे दहन करण्यात आले. शहर तथा ग्रामीण विभागामध्ये दुरुस्ती व देखभालीच्या कामासाठी आज सकाळी 9 ते सायंकाळी 6 या वेळेत अर्ध्या शहराचा व ग्रामीण भागाचा वीज पुरवठा बंद राहणार असल्याची माहिती महावितरणाने दिली आहे. केडगावमधील रस्त्यांच्या विकास कामांसाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भरीव निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले आहे. याबाबत भाजपचे शहर जिल्हा सरचिटणीस अनिल मोहिते यांनी पुणे येथील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. केडगावमधील रस्त्यांची दुरावस्था दूर होण्यासाठी मोहिते यांनी गुरुवारी पुणे येथील फडणवीसांची भेट घेऊन रस्त्यांसाठी 10 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी फडणवीसांकडे केली आहे. याबाबतचे निवेदनही त्यांना देण्यात आले. निवेदनासोबतच केडगावच्या रस्त्यांच्या दुरावस्थेची माहिती फडणवीसांना दिली आहे. पुणे बसस्थानकाच्या पाठीमागे छापा टाकत कोतवाली पोलिसांनी तिघांना गांजा ओढताना रंगेहात पकडले. त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रोहित बबन बुरकुले, पंकज नामदेव शिंदे, संकेत सुनील खापरे असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. सहकार क्षेत्रातील भिंगार अर्बन बँकेच्या चांगल्या कारभाराची विजयातून नोंद झाली आहे. गोपाळराव झोडगे यांनी भिंगार अर्बन बँकेच्या लावलेल्या छोट्याशा रोपट्याचे वटवृक्ष झाले आहे. बँकेच्या माध्यमातून सर्वसामान्य ग्राहकांना कर्जाच्या माध्यमातून आपले स्वप्न पूर्ण करता आले आहे. महापालिका कर्मचारी पतसंस्थेचे देखील सभासदांचे हित जोपासत पारदर्शक कारभार केला आहे, असे प्रतिपादन महापालिका कर्मचारी पतसंस्थेचे चेअरमन किशोर कानडे यांनी केलं आहे. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथे संपतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.